जय जिजाऊ बांधवांनो, आज आपण आहोत आंतरवाली या गावामध्ये आणि या ठिकाणी manoj jarange पाटलांच्या सोबत खांद्याला खांदा लावून ज्या व्यक्तिमत्वानं maharashtra भर इथल्या नेत्यांना सळो की पळो करून सोडलं ते नेतृत्व आदरणीय रमेश पाटील या ठिकाणी आहेत आणि त्यांच्याशी आपण ते आज आंतरवालीमध्ये आलेले आहेत. आणि येत्या काळामध्ये सरकारनं काय करावं आणि सरकारची म्हणजे आता ज्या आपल्या manoj jarange पाटलांची जी भूमिका आहे, आपल्याला विजयाचा गुलाल त्यांनी mumbai वरून उधळून पाठवलं आणि त्यांना वाटलं की मराठी आता गावाकडे गेले आणि मराठी पुन्हा mumbai ला येणार नाहीत असं त्यांना वाटतंय. त्या संदर्भात तुम्हाला नेमकं काय वाटतं?
नाही, जे पण आता आपण सर्व जे आहेत की jarange पाटलांच्या पाठीमागे आहेत आणि jarange patil एक सेनापती आहेत आणि आपण त्यांचे एक सैनिक आहे, त्या हिशोबाने आपण चालतो आणि त्यांचा निर्णय योग्यच असतो आणि योग्य असेल आणि राहील शेवटपर्यंत, यात काही शंका नाही. त्याच्यामुळं आपण सर्वांचं तिथं पाठिंबा आणि आरक्षण भेटेल, आज भेटेल, उद्या भेटेल, केव्हा सगळी प्रोसिजर चालू आहे. पण आज कुठे ना कुठे maharashtra तला प्रत्येक मराठा आता विचार करा, तुम्ही कोण आहे, मी कोण आहे, हे शेळके आहेत की हे कोण आहे, हे patil आहे, कोण आहे देशमुख आहे, कोण आहे. पण आज आपण सर्व एक झालेलो आहे ना. कोण आता सांगा मला, तुम्ही कुठले, मी कुठले, पण आज तुम्ही मला ओळखता, मी तुम्हाला ओळखतो चेहऱ्याने, की इतकी एकी आहे ना शिवाजी महाराजांच्या नंतर कधी झालेली नाही. आणि नेत्यांनी याचा फायदा उचलला होता, पण आपल्याला गोरगरीब जनता आणि एक 10 ते 20% जे लोक आहे मराठा समाजाचे श्रीमंत, ते कुठे आहे ते कळतही नाही. आणि हा सर्व गोरगरीब समाज एक कठीण, याचा सर्वात मोठा आनंद आहे आणि हाच गुलाल आहे महत्त्वाचा.
नक्कीच विजयाचा गुलाल तर पडलेलाच आहे, कारण आता जर बघितलं नोंदी सापडायला सुरुवात झाली. मी परभणी जिल्ह्यातला, मानवत तालुक्यातला, माझ्या मामाच्या घरची सुद्धा नोंद निघाली, माझ्या सासरवाडीची सुद्धा नोंद निघाली, माझ्या गावातली नसेल निघाली, पण आमचे पाहुणे रावणे आता ओबीसी आरक्षणामध्ये घुसलेले आहेत. आणि ज्या ठिकाणी ओबीसी नेत्यांना असं वाटतंय की येत्या काळामध्ये आमच्या राजकीय ज्या आमचं आरक्षण आहे त्याच्यावरती गदा येईल, ते तर होणारच आहे. त्याच्याविषयी तुम्हाला नेमकं काय म्हणायचं?
नाही, राजकारणात बघा, राजकारणात असा विषय की jarange patil सुद्धा म्हणा की राजकारण, पण मुलांना शिक्षणात पाहिजे. राजकारणात प्रत्येक माणूस आमदार होणार नाही, प्रत्येक नगरसेवक होणार नाही, पण प्रत्येक नोकरी लागेल ना कुठे ना कुठे, तर याचा सर्वात मोठा आनंद आहे. आणि आम्हाला राजकारणाचे घेणे नाही, तुम्ही सगळे जरी गेले राजकारणात घेणे नाही आम्हाला. आमचे शिंदे नाही, पवार नाही, कोणी नाही, कोणी नाही. आम्ही क्लिअर सांगतो, मराठा असो की कोणत्या समाजाचा नेता असो, तो आमचा मुळात नाही. आमचं फक्त लढणं चालेल सर्वसामान्य मराठ्यांसाठी. जर jarange patil म्हणते ते पूर्व दिशा आहे आणि त्या हिशोबानेच आम्ही चालू आहे. गोरगरीब मुलं, आता हे मुलं बघा किती दिवसापासून परेशान आहे. गव्हर्नमेंट काय, शिंदे मुख्यमंत्री मराठाचे काय केलं, किंवा याच्यापूर्वी होते शरद पवार असेल की कोणते इतर कोणत्याही मराठा नेता असेल कोणत्याही पक्षाची, त्यांच्याशी आम्हाला घेणं देणंच नाही.
नक्कीच, कारण नेता हा कुणाचाच नसतो. स्वतःचा पुतण्या जर स्वतःचा होऊ शकत नसेल तो मराठा समाजाचा काय असणार आहे? तो समाजाचा कुठलाच नेता नाही. आणि हीच भूमिका प्रत्येक maharashtra तल्या प्रत्येक तरुणांची आहे. आदरणीय रमेश पाटील, आपण या ठिकाणी आपली
आणि मला एक सांगायचं महत्त्वपूर्ण सूचना सर्व मराठा तरुणांना सुद्धा की नेत्याच्या कुठंच पाया नका पडू तुम्ही. तुमची चुकी काय करता, तुम्ही नेत्यांच्या पाया पडता, आईबापांपेक्षा तुम्ही त्यांना मोठं समजता नाही. आपले आई वडीलच मोठे, नेते विते आपल्यासाठी चिल्लर आहे, चिल्लर. ज्या दिवशी तुम्ही यांना चिल्लर समजलं आहे ते तुमचे चिल्लर तुमच्या खिशात वाजायला लागतील, पण तुम्ही त्यांना फार मोठं समजता म्हणून ते आपल्या डोक्यावर बसतात, बाकी काही विषय नाही.
नक्कीच आपलं कुणी नाही आणि आपली जी नेतृत्व आहे आदरणीय manoj jarange patil आहेत, त्यांच्या पाठीशी आपण खंबीर उभं राहणार आहेत. आणि